आणि बुलेटिनच्या सुरुवातीला मुंबईत अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी, उद्धव ठाकरेंनी आता घटनेची माहिती जाणून घेतलेली आहे. उद्धव ठाकरे शिवाजी पार्कात येण्याची शक्यता वर्तवली जाते. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे शिवाजी पार्कात येण्याची शक्यता आहे. दुपारी उद्धव ठाकरे शिवाजी पार्कात येतील असा अंदाज वर्तवला जातोय. शिवाजी पार्क परिसरामध्ये काहीशी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झालेली होती आणि याच पार्श्वभूमीवर आता स्वतः उद्धव ठाकरे घटनेची माहिती जाणून घेण्यासाठी पोहोचतील असं समजतंय. Meenatai Thackeray यांच्या पुतळ्यावर रंग टाकण्यात आलेला आहे आणि याच घटनेची माहिती जाणून घेण्यासाठी उद्धव ठाकरे त्यासोबतच राज ठाकरे सुद्धा येण्याची शक्यता आहे. शिवाजी पार्कातील पुतळ्याच्या संबंधित ही घटना आणि त्याची माहिती जाणून घेण्यासाठी, आढावा घेण्यासाठी उद्धव ठाकरे जाणार आहेत असं सध्या समजतंय. ऋतिक गणकवार आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. ऋतिक, उद्धव ठाकरे कधीपर्यंत येण्याचा अंदाज आहे? ऋतिक, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
आपण बघतो एकंदरीत धक्कादायक घटना आहे आणि आता जे शिवसेनेचे जे मुख्य नेते आहेत, मोठे नेते आहेत, ते या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत पोलीस देखील आता तपास करताय आणि आपण बघतोय की काही वेळापूर्वी जे महेश सावंत आहेत, या ठिकाणचे विभाग प्रमुख आहेत, स्थानिक आमदार आहेत, त्यांनी एक सांगितलेलं आहे की ज्यावेळेस आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कुंकू टाकलं आणि या ठिकाणी देखील लाल रंग आहे कुंकवासारखा, त्यामुळे कुठेतरी शंका उपस्थित होते अशी त्यांच्याकडून सांगण्यात आलं. त्यामुळे नेमका काय प्रकार आहे हे आपल्याला बघावं लागेल. एकंदरीत बघतोय सकाळच्या सुमारास ही घटना उघडकीस आलेली आहे आणि या ठिकाणी जे शिवसैनिक आहेत ते शिवसैनिक देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने आपल्याला पाहायला मिळतात.
ऋतिक, काही वेळासाठी थांबवते आपल्याला. मंत्री पंकजा मुंडे सध्या याच विषयावर बोलत आहेत, आपण जाणून घेऊयात प्रतिक्रिया.
काही घटना घडली असेल तर ही घटना चुकीची आहे. अशा प्रकारचं कुठलंही कोणाच्याही अपमान करणं, तर मांचाही तो अपमान करणं किंवा कोणाचाही अपमान करणं हे अयोग्यच आहे आणि याची तीव्र मी निंदाच करणार.
तर या घटनेचा तीव्र शब्दामध्ये मंत्री पंकजा मुंडे यांनी निषेध व्यक्त केलेला आहे. पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी जे आहेत ऋतिक त्यांच्याकडे जाऊयात, अपडेट जाणून घेऊयात. ऋतिक,
नक्कीच आपण बघतोय या ठिकाणी दादरचा अतिशय वर्दळीचा प्रदेश आहे आणि आपण बघतोय की या ठिकाणी मोठ्या संख्येने गर्दी देखील असतील, पोलीस बंदोबस्त देखील असतो. मात्र अचानकपणे अशी घटना उघडकीस येते ही धक्कादायक म्हणावं लागेल. पोलिसांकडून सांगण्यात आले की 1 वाजेपर्यंत आम्ही CCTV footage देऊ. आपण या ठिकाणी CCTV बघतोय. आता याच माध्यमातून पोलीस जे आहेत ते या ठिकाणी तपास करताय. शिवसैनिकांनी देखील शांततेचं आवाहन केलेलं आहे. या ठिकाणचे विभाग प्रमुख महेश शिंदे जे आहेत त्यांनी शांततेचं आवाहन केलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की कुठलीही चुकीची घटना व्हावी असं आमच्याकडून घडणार नाहीये. जो समाजकंटक आहे त्याला शोधण्यात यावं अशा पद्धतीची मागणी त्यांच्याकडून करण्यात आलेली आहे. CCTV देखील 1 वाजेपर्यंत आमच्या हाती येणार आहे असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं. आणि आपण बघतोय की आता शिवसैनिक जे आहेत ते या ठिकाणी येत आहेत आणि जे महासाहेब आहेत त्यांना या ठिकाणी त्यांचं दर्शन घेत आहे, त्यांना त्यांच्यासमोर नतमस्तक होत आहे आणि या ठिकाणी हार घालण्याचं त्यांच्याकडून सुरू आहे. काही वेळापूर्वीच जे दिवाकर रावते आहेत ते देखील आलेले होते. त्यांचे दिवाकर रावते, महेश सावंत या ठिकाणी होते आणि महासाहेबांचा जयघोष यावेळी त्यांच्याकडून करण्यात आलेला होता. आणि आपण बघतोय की महासाहेब अमर रहे अशा घोषणाबाजी या ठिकाणी देण्यात येत आहे. फुल हार जे आहेत त्यांच्यावरती चढवण्यात येत आहे. आपण बघतोय की शिवसैनिकांमध्ये कुठेतरी असंतोष आहे. पोलीस जे आहेत ते आता तपास करताय नेमका हा समाजकंटक कोण आहे. आता 1 वाजेपर्यंत CCTV footage समोर येईल आणि नेमका कोण आहे, त्याला अटक किती वेळात होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. ऋतुजा,
ऋतिक, आणखी एक महत्वाचं, राज ठाकरे सुद्धा येण्याची शक्यता आहे, तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का, किती वेळात पोहोचतील याची काही माहिती मिळतेय?
अद्याप अधिकृत असं काही माहिती समोर आलेली नाहीये. मात्र काही पावलांवरती राज ठाकरे यांचं घर आहे. आपण सध्या शिवाजी पार्क परिसरामध्ये आहोत आणि काही पावलांवरती या रस्त्याने राज ठाकरे हे राहतात, ते या ठिकाणी येतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र सध्या जे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते जे आहेत ते टप्प्याटप्प्याने या ठिकाणी येत आहेत, नागरिकांना आवाहन करत आहेत का शांतता राहावी आणि ज्या समाजकंटकाने हे कृत्य घडवून आणलेलं आहे त्याला लवकरात लवकर पोलिसांनी त्याचा शोध घ्यावा आणि एकंदरीत सरकारकडे कुठेतरी रोख धरलेला आहे. सरकारचं हे फेलियर आहे. अतिशय वर्दळीचा हा परिसर आहे. CCTV footage टप्प्याटप्प्याने लावलेले आहेत, तरी अशा घटना समोर येत आहे म्हणजे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे ठाकरे गटाच्या नेत्यांकडून. एकंदरीत बघतोय की काही वेळातच कळेल नेमकं आता हे कृत्य कोणी केलेलं आहे. नेते तर या ठिकाणी येत आहे, महासाहेबांच्या पुतळ्याला नतमस्तक होत आहे, त्यांच्यावरती हार फुलं चढवत आहे आणि या ठिकाणी त्यांचं दर्शन घेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ऋतुजा,
साहजिकच संतापाचं वातावरण आहे. ऋतिक, महेश सावंत यांनी सुद्धा काही वेळापूर्वी तिथे दाखल होत पाहणी केलेली आहे. इतर कोणते नेते त्या ठिकाणी सध्या पोहोचलेले आहेत का, त्यांच्यासोबत बातचीत करत त्यांची प्रतिक्रिया जाणून घेता येईल का?
सध्या आपण बघतोय की आता काही प्रमाणात फक्त या ठिकाणी शिवसैनिक आहेत, नेते जे आहेत ते हळूहळू या ठिकाणी येऊन परतलेले आहे. सर्वप्रथम या ठिकाणी खासदार आहेत अनिल देसाई, ते या ठिकाणी आलेले होते आणि त्यानंतर महेश सावंत जे आहेत या ठिकाणचे विभाग प्रमुख, त्यांनी या ठिकाणी पाहणी केली, प्रकार जाणून घेतला. सर्वप्रथम या ठिकाणचे जे शाखा प्रमुख आहे, ही जे दादरची शाखा आहे त्या शाखे प्रमुखाचे जे शिवसैनिक आहेत ते या ठिकाणी आलेले होते आणि शुद्धीकरण करण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळी नंतर अचानकपणे या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी वाढला, त्यामुळे घटना जी आहे ती उघडकीस आलेली आहे आणि त्यानंतर अनिल देसाई, महेश सावंत, त्यानंतर या ठिकाणी मिलिंद नार्वेकर जे आहेत ते आलेले होते, दिवाकर रावते जे आहेत ते आलेले होते आणि एकंदरीत त्यांचा एकच सूर आहे, जो समाजकंटक आहे त्यांनी हे प्रकार घडवून आणला आहे, त्याचा शोध जो आहे तो आम्ही घेत असून 1 वाजेपर्यंत काय खरं काय खोटं ते समोर येईल असे त्यांच्याकडून सांगण्यात आले. ऋतुजा,
अर्थातच 1 वाजेपर्यंत पोलिसांकडून सीसीटीव्ही फुटेज हे दिले जातील. मात्र त्यापूर्वी महेश सावंत यांनी जेव्हा पाहणी केली तेव्हा त्यांनी या संदर्भात काही माहिती दिलेली आहे का, त्यांनी काही प्रतिक्रिया व्यक्त केली आहे का?
त्यांनी असं म्हटलेलं होतं की अतिशय निंदनीय प्रकार आहे आणि पोलिसांना पूर्णपणे आम्ही सहकार्य करतोय. अगोदरच एल्फिन्स्टन ब्रिज जो आहे तो बंद आहे. आम्ही या ठिकाणी जे शिवसैनिक आहे त्यांना आवाहन करतोय की या ठिकाणी येऊ नका, जेणेकरून या ठिकाणी गर्दीचं वातावरण होईल, जे सामान्य नागरिक आहेत त्यांना कुठेतरी त्रासाला सामोरं जावं लागेल. त्यामुळे शिवसैनिकांकडून महेश सावंत यांना आवाहन केलेलं आहे की त्यांनी शांतता राहावं. मात्र जो समाजकंटक आहे त्याची जबाबदारी जी आहे ती पोलिसांवरती सोपवल्याचं पाहायला मिळतंय. जे CCTV footage आहे त्याच्या माध्यमातून त्याचा शोध घेण्यात येतोय. नेमकी ही घटना सकाळच्या सुमारास उघडकीस आली की रात्रीतून हा प्रकार कोणी घडवून आणला याचा तपास सध्या पोलीस करताय. मात्र शिवसैनिकांनाही आवाहन करण्यात आलेलं आहे. नेते जे आहेत ते या ठिकाणी येत आहे, मासाहेबांचं दर्शन घेत आहे, त्यांच्या पुतळ्याला हार घालताय आणि जो पोलीस आहेत ते या संदर्भातला तपास करताय. मात्र प्रतिक्रिया देताना जे महेश सावंत आहे त्यांनी एक गोष्ट बोललेली आहे की काही दिवसांपूर्वी आम्ही क्रिकेटचं जे वातावरण होतं, क्रिकेट विरोधातलं जे आमचं आंदोलन होतं ते कुठेतरी झाकण्यासाठी हा प्रकार उघडकीस आलाय का, आणि आम्ही कुंकू जे आहे, जो पहलगाम हल्ला झालेला होता त्यावेळी कुंकुवाचं नाव देऊन जे तुम्ही ऑपरेशन घडवलं ते फेक होतं अशा पद्धतीची भूमिका होती. त्यामुळं जे कुंकू आहे आम्ही वरती पंतप्रधानांपर्यंत पोहोचवलं, त्यामुळे या ठिकाणी असा काहीतरी प्रकार घडला का, कुंकू या ठिकाणी कुंकूने रंगवण्यात आले असा प्रकार घडलाय का, असं त्यांच्याकडून शंका व्यक्त करण्यात आलेली आहे. ऋतुजा.
ऋतिक, खरं तर या सगळ्या संदर्भातले अपडेट्स वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.
कोणीतरी रंग फेकण्याचा प्रकार केला, त्याचा प्रयत्न केला. या समाजकंटकी किंवा या अशा भेकडांच्या अवलादीला कुठली संस्कृती, कुठले संस्कार झालेले नक्कीच नसतील. यांचा पोलिसांतर्फे शोध तर घेतला जातोय आणि जे व्हायचं ते आम्ही ते होईलच, पण अशा प्रवृत्तींना आज पोलीस म्हणा, ही सरकारी यंत्रणा म्हणा, काय करते? आज तुमचं जे कर्तव्य आहे त्या कर्तव्यावर इथे काय चाललंय काय, याचा निषेध वगैरे करण्याच्या पलीकडच्या या गोष्टी आहेत. आणि सरकारचं फेल्युअर हे प्रत्येक ठिकाणी आपल्याला प्रत्येक याला जाणवतंय, दिसतंय.
एक गोष्ट अशी आहे की दोन्ही गोष्टींचा एकमेकाशी संबंध जोडणं फार चुकीचं आहे. एकतर मुळात हे जे आंदोलन आहे हे आंदोलनच चुकीच्या पद्धतीने उभारण्यात आलेलं असं माझं स्वतःचं व्यक्तिगत मत आहे. कारण ही एशिया ट्रॉफी होती आणि एशिया ट्रॉफी ही वेगवेगळ्या देशांमध्ये खेळली जाते. ती कुठल्या देशावर खेळावे हे काय कोणाच्या हातामध्ये नाही. एखाद्याने भारत पाकिस्तान अशी जर मालिका आयोजित केली असती तर त्याच्यावर टीका करणं मी समजू शकतो, पण कुठल्याही गोष्टीचा फायदा घेता आणि त्याच्यामधून राजकारण तयार करणं ही अत्यंत निषेधार्ह बाब आहे. ऑपरेशन सिंदूर हे आपल्या सैन्याने केलेलं आहे आणि आपल्या सैन्याचा अभिमान सर्वांना आहे. पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम.
आदरणीय मासाहेबांचं पुतळा हे एक सगळ्यांचं शिवसैनिकांचं श्रद्धेचं स्थान आहे आणि अशी श्रद्धा असणाऱ्याच ठिकाणावर जर अशा पद्धतीचं काही लोक चुकीचं कृत्य करत असतील तर ते अजिबात योग्य नाही. त्या परिसरामध्ये नक्कीच महानगरपालिकेचे किंवा पोलिसांचे कुठं CCTV footage असणार आहेत. जरूर माननीय मुख्यमंत्री महोदय आणि गृह विभागाचे राज्यमंत्री, गृह विभागाचे मंत्री महोदय यामध्ये अधिकृत बोलतील, परंतु राज्य सरकारचा मंत्री म्हणून आम्ही जरूर पोलिसांना ह्या सूचना देऊ की ते सगळं CCTV footage तपासा. आजूबाजूच्या काही प्रायव्हेट एस्टॅब्लिशमेंटचे सुद्धा जर काही CCTV footage असतील, तिथं प्रायव्हेट इमारती आहेत, अपार्टमेंट्स आहेत, त्यांचेसुद्धा प्रायव्हेट CCTV लावलेले असतात, ते सुद्धा सगळे तपासा आणि जे कृत्य करणारी जर व्यक्ती आयडेंटिफाय झाली तर निश्चित त्याच्यावरती कारवाई करा. अशा पद्धतीची भूमिका राज्य सरकारची राहील आणि जरूर सरकार ही विषय गांभीर्याने घेईल.
तर या संदर्भातली आणखी एक महत्त्वाची बातमी, बुलढाण्यामध्ये ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. मीनाताईंच्या पुतळ्यावर रंग टाकल्याचा निषेध व्यक्त केला जातोय. बुलढाण्यामध्ये याचे पडसाद उमटल्याचं चित्र आपण पाहतोय. ठाकरेंच्या कार्यकर्त्यांचं सध्या आंदोलन सुरू आहे. बुलढाण्यामध्ये ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. मुंबईमधील दादर येथील शिवाजी पार्कातील Meenatai Thackeray यांच्या पुतळ्यावर काही समाजकंटकांनी रंग फेकल्याचा दावा शिवसेनेनं केलेला आहे, ठाकरेंच्या शिवसेनेनं केलेला आहे आणि त्याच घटनेचे पडसाद आता आपल्याला उमटताना पाहायला मिळतात. बुलढाण्यामध्ये ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झालेले असून सध्या तिथे आंदोलन छेडलं गेलेलं आहे. सरकारवर सुद्धा जोरदार टीका केली जाते. कार्यकर्ते प्रचंड हे आपल्याला रोषात पाहायला मिळतात. या घटनेनंतर आता एकंदरीतच बुलढाण्यामधले ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. दुसरीकडे मुंबईमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे अनेक नेते हे घटनास्थळी दाखल होत पाहणी सुद्धा करतायत. या घटनेनंतर शिवाजी पार्क परिसरामध्ये शिवसैनिकांनी गर्दी सुद्धा केल्याचं चित्र पाहायला मिळत आहे आणि त्याचमुळे परिसरामध्ये काहीसा तणाव निर्माण झालेला होता. या संदर्भात आता पोलिसांनी दखल घेतलेली आहे. दुपारी 1 वाजेपर्यंत जी घटना घडली आहे त्या घटनेसंदर्भातले सीसीटीव्ही फुटेज आम्ही देऊ अशी माहिती पोलिसांच्या मार्फत देण्यात आलेली आहे.
कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी सुद्धा पोलीस खबरदारी घेतात आणि त्याच पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये शिवाजी पार्क परिसरामध्ये पोलिसांचं पथक तैनात करण्यात आलेलं आहे. सध्याची बुलढाण्यामधली ही दृश्य आपण पाहतोय. शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते हे घोषणाबाजी करतायत आणि घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त केला जातोय. तर या सगळ्या संदर्भात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. काय नेत्यांच्या भावना आहेत त्या सुद्धा पाहूयात.
नाही, आमचे वरिष्ठ बोलले तुमच्याशी. आम्ही फक्त एक शाखा प्रमुख आणि आमची आस्था आहे म्हणून आमचे साफ कलर रिमूव्ह करायची काम करतो.
कधीच कळालं ही घटना?
मला कळायला ताबडतोब आलो, कळायला ताबडतोबच.
काही नाही, कोणीतरी समाजकंटकांनी येऊन सकाळी रंग लावला. सुदैवाने आमचे दोन आम्हाला कळल्याबरोबर आमचे दोन शाखा प्रमुख, एक माजी शाखा प्रमुख, एक आत्ताचा शाखा प्रमुख अजित कदम आणि चंद्रकांत झगडे यांनी येऊन तो सगळा कलर साफ केला.
मासाहेबा हे आमच्या सर्वांसाठी आदरणीय व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्या पुतळ्यावरती असं कोणी खोडसाळपणे केलं असेल तर आम्ही सर्वप्रथम या घटनेचा निषेध करतो आणि देवाभाऊ अत्यंत सक्षम नेतृत्व आहे आणि ते नक्की कारवाई करतील. ज्यांनी कोणी ही चूक केलेली आहे त्यांना गजाआड घालण्याचं काम आमचं सरकार नक्की करेल.
खरं तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि माँसाहेब आमच्या प्रत्येक मराठी माणसासाठी, महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसासाठी आदर्श स्थान आहेत. अशा पद्धतीनं माँसाहेबांच्या पुतळ्याबद्दल कोणी अशा प्रकारचं गैरकृत्य करणार असेल तर त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, कारण आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ आहेत, गृहमंत्री देवाभाऊ आहेत. जो कोणी समाजकंटक अशा पद्धतीनं माँसाहेबांच्या पुतळ्याची अशा पद्धतीची विटंबना करणार असेल तर त्याला निश्चितपणे गजाआड करण्याचं काम देवाभाऊ करतील. इथले पोलीस तपास करून, चौकशी करून त्याबद्दल नक्कीच कारवाई करतील. ज्या कोणी समाजकंटकांनी हे कृत्य केलंय त्याला तातडीनं शिक्षा व्हावी अशी आमची देखील मागणी आहे.
खरं तर कोणी माथे फिरून अशा प्रकारे स्वर्गीय महासाहेबांच्या पुतळ्याचं अशा पद्धतीनं कृत्य करण्याचा जो प्रयत्न केला, मला वाटतं हा निषेधार्ह आहे. पोलिसांनी ताबडतोब या संदर्भात आरोपींचा शोध घेतला पाहिजे आणि आरोपीवर कठोर कारवाई केली पाहिजे.
एकंदरीत हे सगळा प्रकार पाहता राज्यात ही जी परिस्थिती, त्याच्यानुसार काय वाटतं तुम्हाला, कोणी केला असेल?
नाही, मी कोणावर आरोप नाही करणार, परंतु पोलिसांनी कठोर कारवाई करावी एवढंच मी सांगेल.
पण बाळासाहेबांचा विचार.
आपल्याला कुठे लोकांचं जनजीवन विस्कळीत करायचं नाही, त्यामध्ये काय मोठेपण आहे म्हणून आम्ही संयमाने घेतो. परंतु असा संयम असा नाही, परंतु फुटेज आल्यानंतर जर तो कुठल्या पक्षाशी संघटनेशी रिलेटेड असेल तर त्याला त्या पद्धतीने उत्तर देऊ आम्ही.
गुन्हा दाखल झालेत का?
सीसीटीव्ही या ठिकाणी कुठचाही नाहीये.
पोलिसांची प्रक्रिया कुठपर्यंत आली? पोलिसांशी बोलणं झालं का?
गुन्हा अजून दाखल केलेला नाही आम्ही. पहिला DCP म्हणाले की आम्ही फुटेज चेक करतो, त्यानंतर आपण चर्चा करूया.
या ठिकाणचे सीसीटीव्ही आहेत ते सुरू आहेत का?
पण तुम्हाला वाटतं की राजकीय वैमनस्यामधून ही गोष्ट घडलेली आहे?
तक्रार?
असा चुकीचा अंदाज करण्यात मजा नाही, परंतु.
जर अशी काही घटना घडली असेल तर ही घटना चुकीची आहे. अशा प्रकारचं कुठलेही कोणाचेही अपमान करणं, तर मांचाही तो अपमान करणं किंवा कोणाचाही अपमान करणे हे अयोग्यच आहे आणि याची तीव्र मी निंदाच करणार.
मिलिंदजी, नेमकी काय प्रतिक्रिया आहे आणि उद्धव ठाकरेंना हा सगळा प्रकार झालेला घटनाक्रम सांगितलेला आहे का?
उद्धवजींना हे सगळं माहिती आहे आणि मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, लोकांचं काम आहे.
तर विविध राजकीय पक्षातील नेत्यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर येत आहेत. कठोर शब्दामध्ये या घटनेचा निषेध अनेकांनी व्यक्त केलेला आहे. शिवाय घटना घडल्यानंतर अनेक शिवसैनिक हे घटनास्थळी पोहोचलेले आहेत. शिवाजी पार्क परिसरामध्ये त्यांची गर्दी होती. तर या सगळ्या संदर्भात अधिकची बातचीत करूयात, प्रतिक्रिया जाणून घेऊयात. चंद्रकांत खैरे ठाकरे गटाचे नेते आपल्यासोबत आहेत. चंद्रकांत खैरे जी, आपण पाहतोय अत्यंत धक्कादायक अशी ही घटना घडलेली आहे. आपली पहिली प्रतिक्रिया.
नाही, अगदी संताप आणणारी ही घटना घडली आहे, निंदनीय घटना घडलेली आहे. मासाहेब Meenatai Thackeray हे आमच्या म्हणजे तुम्हाला सांगतो की आमच्या मासाहेब आहेत, त्या कोट्यवधी शिवसैनिकांच्या मा आहे.
हम्म
कितीतरी प्रेम आणि आशीर्वाद त्यांनी दिलेला आहे. इतकं असताना त्यांचं एक म्हणजे खूपच आदर्श होत्या त्या. मग इतकं असताना त्यांच्या पुतळ्यावर हे करणं म्हणजे बरोबर नाही आहे. कोणीतरी मुद्दाम जाणून पण त्या ठिकाणी केलं असेल, शिवसैनिकांना चेतावणी किंवा हे करण्यासाठी भडकवण्यासाठी केलं असेल. पण सरकारला या ठिकाणी मी सांगेन की कुठेही असेल कोणी तुमच्याकडे इतके CCTV आहे वगैरे वगैरे, तुम्ही ते शोधा शोधा त्या ठिकाणी त्या माणसाला पकडा, नाहीतर आमचे शिवसैनिक तर रात्रंदिवस पहारा करून काढतीलच त्याला, शोधून बदलून काढतील चांगलं.
हम्म
परंतु हे महाराष्ट्रात वातावरण आता पेटलेलं आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणून मला फोन यायला लागले.
हम्म
मी तुम्हाला सांगतो, मागे असंच मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याचं असं झालं होतं, त्यावेळेस अनेक बसेस फोडले, अनेक बसेस काय, रस्ता रोको काय, बरंच काही झालं होतं. तर मासाहेबांच्या बाबतीत एक खूप मोठी श्रद्धा आहे.
हम्म
माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या बाबतीत जी काही श्रद्धा आहे, एक आपुलकी प्रेम आहे, आदर आहे, तसंच मासाहेबांच्या बाबतीत आहे. कारण तेवढ्याच मासाहेब सुद्धा आम्हा सर्व शिवसैनिकांना एवढं प्रेम करायचे की विचारू नका. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो की संताप व्यक्त करत असताना कुठेतरी कुठेतरी काहीतरी काय झालं काय नाही, CCTV ताबडतोब पोलिसांनी त्या ठिकाणी, गृह खात्याने ताबडतोब त्या ठिकाणी ऍक्शन घेतली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
हम्म
यानंतर तिथे बंदोबस्त ठेवला पाहिजे कायम.
कारण पुतळा म्हणजे हा महत्वाचा पुतळा आहे. असं काही म्हणजे हे नाही आहे की असं पुतळा उभा केला झाला तसं नाही, तिथे बंदोबस्त पण पाहिजे. पण माँसाहेब Meenatai Thackerayच्या बाबतीत कोट्यवधी शिवसैनिकांचा तो एक खूप मोठा एक आदर्श आहे.
चंद्रकांतजी, आणखी एक, कोणत्या कारणानं नेमकं हे कृत्य केलं असावं, काय अंदाज आहेत?
नाही, अंदाज असं आहे, आता सर्व आमचे शिवसैनिक मुंबईचे शिवसैनिक सर्व तिकडे जमा झालेत आणि आता साहेब पण येतात तिथे. परंतु या ठिकाणी कोण असेल, काय असेल, कशामुळे झालं असेल हे CCTV मध्ये दिसून येईल. ते शोधलं पाहिजे या लोकांनी.
जसं आपण म्हणालात उद्धव ठाकरे सुद्धा तिथे पोहोचणार आहेत, पाहणी करणार आहेत. आपलं या संपूर्ण घटनेसंदर्भात त्यांच्याशी काही बोलणं झालं?
नाही, अजून कोणाशी बोललो नाही. मी फक्त ते आपल्या टीव्हीतूनच पाहतो काय काय चाललं काय नाही. मी छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, कारण आज मराठवाडा मुक्ती दिन आहे, हैदराबाद मुक्ती संग्रामाचा एक दिन आहे तो, आणि म्हणून आम्ही सर्व इथेच आहोत. परंतु प्रत्यक्षात हे जर असं असेल तर ते बरोबर नाही, हे कोणीतरी खोडसाळपणा करत आहे.
अत्यंत निंदनीय अशी घटना आहे चंद्रकांतजी, मात्र व्यापक अर्थाने विचार केला तर ही मानसिकता नेमकं काय दर्शवते?
काही होऊ शकतं, काही पण होऊ शकतं. मागे असं झालं होतं त्यावेळेस अनेक बसेस फोडल्या झाल्या, अनेक बसेस जाळण्यात आल्या, अनेक दंगली झाल्या. कारण एक प्रेम आहे माणसांना, संताप व्यक्त झाला. संताप व्यक्त होऊन काही होऊ शकतं, म्हणून ताबडतोब जर पकडलं तर हे संताप पुढचा थांबेल.
आपण बोलताना उल्लेख केला यापूर्वी सुद्धा असा एक प्रकार घडलेला होता, आता आज ही घटना घडलेली आहे, त्यानंतर बंदोबस्तात वाढ व्हावी या मागणीसाठी आपण काही पाठपुरावा करणार, आपली काय सरकारकडे मागणी आहे?
नाही, आम्ही आमचं पक्षातर्फे त्या ठिकाणी पाठपुरावा करण्यासाठी आमचे दोन नेते तिकडे पोलिसांना कंप्लेंट दाखल करायला गेलेले आहे आणि बाकी अजून ठिकाणी सुद्धा त्या ठिकाणी ताबडतोब गृहराज्यमंत्री पण येऊन गेले तिथे आणि त्यांनी पण दखल घेतली. बाकी ठीक आहे, दखल तर घ्यावीच लागेल, पण काहीतरी उपाययोजना पण केली पाहिजे, पकडलं पाहिजे कोण काय करतं.
हो, आपण सविस्तर प्रतिक्रिया व्यक्त केली त्यासाठी आभारी आहे.
चालेल, ओके.
तर चंद्रकांत खैरे यांनी सुद्धा कठोर शब्दामध्ये, तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त केलेला आहे आणि ज्याने हे कृत्य केलेलं आहे त्यावर कठोर कारवाई केली जावी अशी मागणी सुद्धा सरकारकडे केलेली आहे. या बातमीच्या संदर्भातील सगळे अपडेट्स आपल्याला पाहायचे आहेत. एक छोटासा ब्रेक घेतोय, पाहत रहा NDTV Marathi.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.